शेतकऱ्याला तर काहीच दिलं नाही. फाशी घेऊन मारायचं काय मग वावरात जाऊन शेतकऱ्याला, दुसरं काय नाही.
रुपया नाही टाकलेला अजून, एक रुपया नाही टाकलेला मदत, एक रुपयाची मदत नाही अजून शासनाची.
राज्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. सोयाबीन असेल, कपाशी असतील किंवा इतर जे फळबाग आहेत त्यांचं प्रचंड नुकसान या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यामुळे आता बाजारपेठेमध्ये देखील जी शेतकऱ्यां कपाशी आहे त्यांची आवक आता घटल्याचं चित्र आहे. मी सध्या स्थितीमध्ये बाजारपेठेमध्ये उभा आहे आणि आपण पाहू शकता की कपाशी आहे, कपाशीचे जे बाजारपेठ आहे ती या ठिकाणी या शेतकरी कमी प्रमाणात आपला कापूस घेऊन येतानाच आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी काही शेतकरी आहेत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात, कारण जे बाजारपेठ आहे या बाजारपेठेमध्ये कपाशीचे जे आवक आहे ते घटल्याचे चित्र एकंदरीत आपल्याला पाहायला मिळतंय. दादा, काय सांगणार, सध्या स्थितीमध्ये कशी परिस्थिती आहे शेतामधली, काय सांगणार आहे?
शेतीमध्ये काय सारे नुकसान झालेले, शेतीमध्ये काय आहे सध्या? सारे कापस भिजले पावसानं आणि सरक्या गेल्या तर अर्ध्या निम्या, याच्या पुढं काय?
यायला ना.
बाजारात किती कपाशी आणलेली आहे सध्या तुम्ही?
बाजारात आणले 2 क्विंटल, त्याला भाव लागत नाही, काय करावं त्याला?
किती तुमचं नुकसान किती एकंदरीत या वर्षीचं?
या वर्षीचं कमीत कमी 20-25 क्विंटलचं नुकसान आहे.
बरं, काही अनुदान वगैरे तुमच्या खात्यात जमा झालेले आहे?
अनुदान नाही, काहीच नाही अजून. नाही नाही.
मग आता diwali कशी साजरी करताय?
diwali काय हे असेच इकायचे कापसान साजरी करायची, काय करायची?
काय साजरी नाही करायची, खायला
हां.
निश्चितच या ठिकाणी अनुदान अद्यापही जमा झालेलं नाही, त्यामुळे प्रचंड नाराजगी शेतकऱ्यांच्या वतीनं केली जाते. दादा, काय सांगणार, कशी परिस्थिती शेतांमध्ये आता?
आता काय परिस्थिती सर, माती खड्डे पडत शेतीत आणि काय रुपया नाही खर्चायला. हा अनुदान टाकतं म्हणले ते नाही टाकितलं, मग काय करायचं शेतकऱ्यांनी? हा जोळ्या घ्यायचं काम झालं शेतकऱ्याला.
काय काय वाटतं तुम्हाला, किती एकंदरीत किती रुपयांचं नुकसान असेल शेतामधलं आता सध्या?
आता सध्या तरी 5-5 म्हणजे लाखाचं नुकसान आहे. हा मग काय करत त्याला आता?
शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर केलेली आहे सरकारने, काय मिळाली का मदत?
काहीच नाही मिळाली शेतकऱ्याला, तर काहीच दिलं नाही. फाशी घेऊन मारायचं काय मग वावरात जाऊन शेतकऱ्याला, दुसरं काय नाही.
मग आता diwali साजरी कशी करतायत?
diwali साजरीच नाही ना, घरात बसूनच आता लेकरं तोडीत वाली, बायको बोलत वालीच. हा काय करायचं पुन्हा?
काय मागणी शासनाकडे?
काय मागणी शासन काय देणार आहे पुन्हा? हा द्यायला पाहिजे शासन.
निश्चितच शासनाने कुठेतरी आम्हाला मदत द्यावी अशी काहीशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते.
मग.
आणखीन काही बांधव आहेत? दादा, कसं नुकसान आहे सध्या मग आता?
भरपूर नुकसान आहे. काल झेंडूचे फुलं आणले तर ते ढिगल फेकून दिले तर तिथे 10 रुपये किलो झेंडूचे फुलं गेले काल. वर्ष 100-150 रुपये किलो जात होते, त्या वर्षी 10 रुपये किलो गेले, तर फेकून दिले तर ते ढिगल टाकलेलं आहे.
कपाशीला कसा भाव आहे सध्या?
कपाशीला 7100.
आणलंय का काही कपाशी बाजारात?
आणली होती, 50 किलो आणली होती. पर्याय नाही, diwali साजरी होत नाही त्याशी, पैसाच नाही दिवाळीला कापसाची, दुसरं काय दुसरं पिकच नाही, दुसरं राहिलं तर काय करा?
शेताची परिस्थिती कशी आहे सध्या स्थितीमध्ये तुमच्या, काय सांगणार आहे?
शेती काहीच आता शेतीला काहीच करायला आता काही साधनच राहिलं नाही काही तिला, आता पैसाच नाही राहिला शेतीला करायला.
शेती गंज खाली शेती, पण आता पीक करायला काय आता पैसा नाही राहिला जवळ. आता खताला बियाला पैसाच नाही राहिला जवळ.
सरकारकडे काय मागणी मग?
काय खात्यात पैसे टाकावे हे अनुदानाचे याचे काही टाकलेलं नाही अजून, रुपया नाही टाकले त्यांनी.
दिवाळीपूर्वी सांगितलं होतं सरकारने की मदत जाहीर होईल आणि मदत येईल तुमच्या खात्यावर.
एक रुपया नाही टाकलेला अजून, एक रुपया नाही टाकलेला मदत, एक रुपयाची मदत नाही अजून शासनाची. हेच कापूस शिकून हे असं दिवाळी साजरी, त्याला इलाज नाही पाहिजे. लेकरं बाळ दिवाळीला कापूस आणला.
मागच्या वर्षी सारखा कापूस झालाय का या वर्षी?
नाही नाही, 25% कापूस फक्त 25% मागच्या वर्षीपेक्षा.
पण उत्पादनाचा खर्च निघालाय का?
नाही निघाला नाही.
निश्चितच आपण पाहू शकता की शेतकऱ्यांनी सद्यस्थितीमध्ये बाजारामध्ये कापूस आणलेला आहे, मात्र कापसाला देखील जे भाव आहे तो कमी प्रमाणात पाहायला मिळतोय आणि कुठेतरी सरकारने आमची लवकरात लवकर मदत करावी अशीच काहीशी मागणी आता शेतकरी वर्गातून केली जाते. अजय गाडे, Lok Shevay Marathi, जालना.